नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व भक्तांना मनापासून स्वामींचा आशीर्वाद प्राप्त हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. तर स्वामी भक्त, खरंच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधी कधी ना असं वाटतं की खरंच सगळं संपलंय, काहीच नाही, आपल्या आयुष्यामध्ये काही उरलेलं नाही, तर आपण जगतो कशासाठी? खूप मनात वाईट वक्ती विचार येतात. पण अशा वेळेस ना फक्त आपण जर स्वामी समर्थांचे भक्त असू ना तर स्वामींचा मनापासून धावा करा. कोणाचं ऐकून घ्यायला, समजून घ्यायला या जगात कोणीच नसतं. तेव्हा आपला हात आपल्याला आपल्यावरच ठेवला जातो आणि स्वामी म्हणतात, आतून आपल्या आवाज येतो, भिवू नकोस रे, मी तुझ्या पा आहे. मग श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणजे फक्त नाव नाही, तर तो एक अनुभव आहे, एक श्रद्धा आहे जी माणसाला अंधकारातून प्रकाशात नेत असते. ज्याच्या जीवनात स्वामी आले त्याचं दुःख संपलं. कारण स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही, तो एक अनुभव आहे, एक श्रद्धा आहे जी माणसाला अंधकारातून प्रकाशाकडे नेत असते. ज्याच्या जीवनामध्ये स्वामी आले त्याचं दुःख संपलं. कारण स्वामी समर्थ म्हणजेच करुणेचं रूप आहे. स्वामी म्हणतात, काळजी करू नकोस रे भक्ता, तुझ्या मागे माझा हात आहे. तर मंडळी, खरंच बघितलं तर इतके म्हणजे स्वामी आपले आपल्या जीवनामध्ये आप आपल्या आयुष्याचे कल्याण करायलाच आलेले असतात. आणि आणि हो, प्रत्येकाच्याच आयुष्यात स्वामी येतात असं नाही बरं का. स्वामींना ज्याच्या जीवनात जायचं असेल ना त्यांच्याच जीव स्वामी स्वतःहून त्या भक्ताला ओढून घेता का आणि मात्र हळूहळू त्या भक्ताचे कळत न कळत इतके कल्याण होते की त्याला स्वतःलाही कळत नाही की आप आपल्याकडे काय होतं आणि आता किती किती त्याची प्रगती झाली आहे. तर मंडळी, खरंच मला स्वतःला सुद्धा हा अनुभव आलेला आहे की जे स्वामी भक्त आहे ना त्यांच्या जीवनामध्ये खरंच कल्याण झालेलं आहे. तर तुम्हा सर्वांचे देखील असेच कल्याण हो, प्रगती हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि स्वामी स्वामींचरणी नतमस्तक होते. श्री Swami Samarth. जय जय Swami समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.